नमस्कार मित्रांनो, उद्या ट्रॅक्टर मैदानाचा रणसंग्राम म्हणजेच काय, छकडी विरुद्ध रिंगी शर्यत. मित्रांनो, हे मराठवाडा केसरी मैदानाचं उद्या LIVE प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर होणार आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. आणि मित्रांनो, कोणकोणते टॉपचे नंदी जाणार आहेत हे देखील या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, मुंबईचा टॉपचा नंदी पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी असलेला द्वारलीचा हरण्या, द्वारलीचा हरण्या सहाशे बावीस शंभर टक्के उद्या ट्रॅक्टर मैदानासाठी रवाना होणार आहे. तसेच ओमकार मिसाल यांचा पिस्टन बावीस अकरा देखील जाणार आहे. आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर देखील सज्ज झालेला आहे. तसेच संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील ट्रॅक्टर मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तसेच पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल देखील शंभर टक्के सज्ज झालेला आहे. बावधनचा लक्षा देखील ट्रॅक्टर मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तसेच मित्रांनो, घोटचा सर्जा देखील ट्रॅक्टर मैदानासाठी सज्ज झालेला आहे आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील ट्रॅक्टर मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि हे मित्रांनो, रिंगीत पळणारे मराठवाडामधील टॉपचे नंदी आहेत. म्हणजेच काय, उद्या छकडी विरुद्ध रिंगी अशा आपल्याला शर्यती बघायला मिळणार आहे. खूप मजा वाटेल, कारण की मराठवाडामध्ये आपले सर्व टॉपचे नंदी जाणार आहेत आणि मराठवाड्यातील टॉपचे नंदी आपल्या विरोधात असणार आहेत. म्हणजेच काय, छकडी विरुद्ध रिंगी अशा शर्यती बघायला मिळणार आहेत. आणि असो मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उद्याच्या मैदानात LIVE प्रक्षेपण कोणत्या चॅनलवर, तर मित्रांनो LIVE प्रक्षेपण होणार आहे एस टी सी लाईव्हवर. एस टी सी LIVE उद्या आपल्याला पाहता येईल. तसेच मित्रांनो, फेसबुक चॅनलवर देखील LIVE असणार आहे. फेसबुक LIVE पेजचं नाव असणार आहे राजेंद्र म्हस्के. ह्या पेजवर आपल्याला LIVE पाहता येणार. म्हणजेच काय, उद्या एस टी सी LIVE यूट्यूबवर आणि फेसबुकवर राजेंद्र म्हस्के यांच्या पेजवर आपल्याला LIVE पाहता येणार. कोण होणार मराठवाडा केसरी एक नंबर ट्रॅक्टरचा मानकरी, रिंगीवाले मराठवाडाचे की आपले छकडीवाले सातारा पुणे भागातील? नक्कीच कमेंटद्वारे सांगा रिंगी विरुद्ध छकडीमध्ये कोण एक नंबरचा मानकरी होईल. धन्यवाद मित्रांनो.